नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष श्री अमित राज ठाकरे यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी या कुस्तीच्या मैदानाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. सायंकाळी सहा वाजता त्या ठिकाणी माननीय अमितसाहेब ठाकरे यांचं आगमन होणार आहे. अमितसाहेब ठाकरे यांचा बावीस तारखेला दौरा असून ते मुंबईवरून पुणे आणि पुण्यावरून इंदापूर टेंभुर्णी मार्गे पंढरपूर येथे येणार आहेत. पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहावर कार्यकर्ते पदाधिकारी यांच्याशी भेटून चर्चा करून संध्याकाळी सहा वाजता ते मंगळवेढ्यात येऊन कुस्ती फडाचं उद्घाटन करणार आहेत. माझी सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण या बावीस सप्टेंबर रोजी या कुस्तीच्या मैदानासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी तुम्हाला या ठिकाणी आग्रहाचं निमंत्रण देतोय, विनंती करतोय. धन्यवाद. मारुती वाकडे आपले वस्ताद त्यांची तालीम आहे. त्या ठिकाणी मी त्या भेट द्यायला गेलो असताना तुम्हाला माहीत आहे की आपल्याला मी भावनिक आहे. त्या ठिकाणी गेलो तर त्या ठिकाणी त्या तालमीचं बरंच काम अर्धवट स्थितीत होतं. तर मी ताबडतोब तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला माहीत आहे की मी कुठल्या आमदार निधी, खासदार निधी, सरकारच्या फंडाची वाट बघत बसत नाही. मला ती बघितल्या आणि ती बघितल्या बघितल्या तुम्ही मारुती वाकडे आपले जे पैलवान आहेत त्यांना तुम्ही विचारू शकता की त्या दिवशी ताबडतोब ते जे अर्धवट राहिलेलं काम होतं त्यांना सांगितले की बाबा याला खडी किती लागती, वाळू किती लागती, सिमेंट किती लागती, विटा किती लागते, आणि ते ताबडतोब मी त्या ठिकाणी उपलब्ध करून त्या तालमीचं आता काम पूर्ण करून दिले. म्हणजे आज मी त्या ठिकाणी भेटायला जाणार आहे, मी भेट देईन. तर माझं कसं आहे की मी जिथे गेलो मी ताबडतोब काम करणारा माणूस आहे. इलेक्शन झालं मग मला मतदान करा, मला निवडून द्या, मग मी काम करतो असा विषय नाही. तुम्हाला माहीत आहे की माननीय राजसाहेब ठाकरेंचं काम हा तर आता.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.